नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. राज्य मंत्रिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू झालं आहे. हे अधिवेशन 30 जूनपासून 18 जुलैपर्यंत असणार आहे. पावसाळी अधिवेशनात राज्यातील विविध प्रश्नावर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. आज अधिवेशनात राज्यात कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी कारवाया करायला लागणार उपयोजना, राज्यातील अंगणवाडी सेवक मदतनीस थकीत मानधन, प्रोत्साहन भत्ता, राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांचे प्रलंबित मानधन अदा करणे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, राज्य जल जीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा. अधिवेशनातील चर्चेमुळे अंगणवाडी कर्मचारी प्रश्नावर सरकारचे आणि जनतेचे लक्ष वेधले जाते. त्यामुळे त्यांच्या मागण्या मान्य होण्यासाठी आणि त्यांच्या कामकाजाची स्थिती सुधारणा होण्यासाठी दबाव निर्माण होतो. अंगणवाडी ताईंना अनेक वेळा संप आणि आंदोलन करून त्यांना मागण्या सरकार पोहोचल्या आहेत. मुख्य अंगणवाडी, अंगणवाडी सेविका मदतनीस वेतनवाढ करण्याची मागणी प्रमुख आहे. सध्या त्यांना मिळणारे मानधन अत्यंत कमी असून ते वाढून सेविकांसाठी 25,000 रुपये तर मदतनीसाठी 20,000 रुपये करण्याची गरज आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.